नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत भागवत एकादशी या एकादशीच्या व्रताचे महत्त्व. तर मंडळी, प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी असे म्हटले जाते. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी उपवास करताना विष्णू देवाची पूजा केली जाते. या एकादशी दिवशी जो भक्त देवासाठी उपवास ठेवतो त्याला अनंत पटीने लाभ मिळतो. प्रामुख्याने वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचे व्रत अगदी भक्तिभावाने पाळले जाते. यंदा या एकादशीचे दोन भेद झाले आहेत, स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी. ज्या पक्षात एकादशीचे दोन भेद येत असतात त्यात पहिल्या दिवशी स्मार्त एकादशी तर दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असे म्हटले जाते. यंदा हा योग जुळून आलेला आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळत असतात. दिवसभर या दिवशी उपवास करावा. भागवत एकादशी व्रत पूर्ण नियम आणि श्रद्धेने केले पाहिजे. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षाची प्राप्ती होते असे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. भागवत एकादशीला केलेल्या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान आणि दान या सर्वापासून जे पुण्य आपणास मिळत असते तेच पुण्य ही एकादशी केल्यामुळे आपणास मिळत असते. एवढे महत्त्व या एकादशीचे आहे. भागवत एकादशीच्या दिवशी पहाटे उठून आंघोळ करावी, चांगले कपडे परिधान करावे. चांगले म्हणजे आपण धुतलेले कपडे परिधान करायचे आहेत. नंतर पूजा करण्यासाठी एक चौरंग तयार करावा. चौरंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे आपणास अंथरायचे आहे, कारण पिवळा रंग हा विष्णू भगवान यांना अतिशय प्रिय आहे. यामुळे विष्णू भगवानासाठी आपण पिवळं आसन तयार करणार आहोत. विष्णू देवांची मूर्ती यावर आपण भक्तिभावाने स्थापन करायची आहे. आपल्याकडे विष्णू भगवान यांची मूर्ती नसेल तर आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता किंवा विष्णू अवताराची एखादी मूर्ती आपल्याकडे असेल तर ती मूर्ती आपण ठेवू शकता. विष्णू देवाची फळं फुलं यांनी पूजा करायची आहे. त्यानंतर पान सुपारी सुद्धा ठेवायची आहे. त्यानंतर नारळ फोडायचा आहे. त्याचबरोबर पूजेला नारळ सुद्धा ठेवायचा आहे. पूजेनंतर विष्णू देवाची आरती करावी. दुसऱ्या दिवशी हा नारळ फोडावा. विष्णू देवाला फराळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आपल्यावर खूप लवकर कृपा होत असते. त्याचसोबत घरात सुखसमृद्धी सुद्धा नांदत असते. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती आपणास होत असते. भक्तांवर श्रीहरी विष्णूची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा आपणास मिळत असतो. आपल्या धनसंपत्तीत वाढ सुद्धा होत असते.
भागवत एकादशी दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे सुख समाधान घरामध्ये कायम टिकून राहते. भागवत एकादशी दिवशी संध्याकाळी हा उपाय आपणास करायचा आहे. या एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपलं लवकरात लवकर काम होऊ शकतं. घरात मतभेद, भांडण, क्लेश होत असतील तर या एकादशीच्या दिवशी आपणास हा उपाय केल्यामुळे घरात सुख समाधान नांदू लागते. घरात मतभेद, भांडण, क्लेश होत असतील तर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपणास हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरात सुख समृद्धी शंभर टक्के लाभत असते. भागवत एकादशी हे व्रत विष्णूला समर्पित आहे. या दिवशी विष्णू भगवान सोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. तर मंडळी, या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत तीन लवंग व एक तेजपत्ता जाळायचा आहे. यामुळे घरात किरकिरी, कटकटी कायमच्या मिटून जातील. यामुळे घरात भांडण, मतभेद व किरकिरी, कटकटी कधीही होणार नाहीत. तर मंडळी, हा उपाय या एकादशीच्या दिवशी केल्यामुळे आपणास लवकरात लवकर फळाची प्राप्ती होईल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.